श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. दुपारी जेवण झाल्यावर आईसाहेबांनी दिलेलं तूप आणि भात खाल्ला बघा. तूप दूध भात आज बऱ्याच दिवसातून खाल्ला होता मी. एवढं मोठं जास्वंदीचं झाड मी माझ्या घराजवळ लावलेलं आहे. या जास्वंदीच्या फुलांपासूनच मी तेल बनवते, जे मी डोक्याला लावते. याची रेसिपी पण लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण म्हणलं तुम्हाला सांगावं तरी मी कशापासून बनवते ते. हे जास्वंदीचं झाड एवढं मोठं मी माझ्या केसांसाठीच लावलेलं आहे खास, आणि ते एवढं छोटंसं लावलं होतं, आता एवढं मोठं झालं आहे बघा. आणि हे कढीपत्त्याची पानं पण आपण त्याच्यामध्ये वापरतो. लग्नाच्या अगोदर सहसा जास्त जणांचे केस दाटच असतात, पण लग्न झाल्यावर परत डिलिव्हरी झाल्यावर केस गळायला सुरू होतात. त्याच्यासाठी मी कढीपत्ता आणि जास्वंदी या दोन्हीपासून तेल बनवते, ज्याने केस एकदम छान होतात बघा. आता मी निघाले भाजी खुडायला हरभऱ्याची. ऊन तर भरपूर पडलं आहे. हरभऱ्याची भाजी ना आबाळ आल्यावर खुडायची ना असं म्हणतात, त्याच्यामध्ये आळ्या होतात. मग एवढं भरपूर ऊन पडलं आहे तर म्हणलं हरभऱ्याची भाजी खुडून ठेवावी. आपल्याजवळ असल्यावर ती वस्तू खाऊ वाटत नाही, पण संपत आली ना मग आपल्याला खावीशी वाटते. आणि हरभऱ्याची वाळवून ठेवलेली भाजी आपण उन्हाळ्यात पण करू शकतो, त्याची पातळ भाजी पण छान होते. म्हणून म्हणलं आता हरभरा लागायला लागला आहे, त्याच्या अगोदर फुलं आहेत तोपर्यंतच ही भाजी खुडावी लागते. ऊन भरपूर पडले म्हणून म्हणलं होती तेवढी भाजी खुडावी. हरभऱ्याची भाजी खुडायची काही सोपी गोष्ट नाही बरं का. थंडी तर किती पडली आहे तुम्हाला तर माहितीच आहे. या थंडीमध्ये हरभऱ्याची भाजी खुडायची म्हणल्यावर सगळं हात खराब होऊन जातात आणि हाताला चिरण्या पडतात. मी तर आज पहिल्यांदाच आले, बघूया काय होतंय. चला तर मग भेटूया पुढे.